नमस्कार मंडळी, आज पाहू पौष्टिक कांद्याच्या पातीचे पराठे. तर आज ही कांद्याची पात मी आणली छान मार्केटमधून, मस्त मिळाली, हिरवीगार अशी छान आहे. तर आता मी ही चिरून घेणार आहे, छानपैकी धुवून चिरून बारीक करून घेणार आहे. मी आता ही साफ केलेली कांद्याची पात बारीक चिरून घेते. कांद्याच्या पातीच्या पौष्टिक पराठ्यासाठी साहित्य पहा. तेल गरजेनुसार लागणार आहे. ज्वारी पीठ अर्धा कप. हे जे साहित्य तिन्ही पीठं घेतलेत ती अर्धा अर्धा कप घेतलेत. ज्वारीचं पीठ अर्धा कप, नाचणीचं पीठ अर्धा कप, गव्हाचं पीठ अर्धा कप, दही घेतले ते अर्धा कपच घेतले, लागेल तर आपण घ्यायचं आहे, मळताना ह्या ह्याच्यातच मळायचं आहे. किचन किंग मसाला एक चमचा, तीळ एक चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, एक चमचा मिरची पेस्ट घेतली, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, कोथिंबीर एक दोन चमचे होईल एवढी घ्यायची आहे. तर एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. मी एक परात घेतली आहे, त्याच्यामध्ये ही सर्व पीठं मिक्स करणार आहे. हे ज्वारीचं पीठ, हे नाचणीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट, किचन किंग मसाला, धनेपूड, हळद, कोथिंबीर, जिरेपूड, तीळ, मीठ चवीनुसार घातलंय. ह्याच्यात दही घालायचं आहे. तर इथे धुतलेला कांद्याची पात आहे, चिरलेली धुतलेली, ती आता ह्याच्यात थोडी थोडी घालायची. एक दोन मूठ घातली तरी चालते. आता हे दह्याच्या मध्येच मळायचं आहे. आपण पौष्टिक पदार्थ करतो त्यामुळे ही पीठं मी घेतलेली आहेत आणि लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा आपल्या सकाळच्या सर्वांच्या नाश्त्यासाठी खूप छान पराठे होतात हे कांद्याचे पराठे आणि पौष्टिक होतात. ह्याला दही लागलं तर घ्यायचं आहे वरनं. आता दही मी अजून घेतलेलं आहे थोडं, एक दोन चमचे. हे सर्व दह्यातच मळायचं आहे, म्हणजे पौष्टिक पदार्थ तयार होतो. त्याचा गोळा तयार करायचा आहे.
हे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे आता दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत, छान पीठ भिजलेलं आहे. आता आपण हे पराठे लाटायला घ्यायचे आहेत. ते गव्हाचे पीठ किंवा जोंधळ्याचे पीठ लावायला कोणतेही पीठ ला घेतले तरी चालते. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हे गोळे असे छोटे छोटे करून घ्यायचे अशा पद्धतीचे. पराठावर पीठ घालायचं आहे, कोणतंही ज्वारीचं गव्हाचं कोणतंही चालतं. तर हा आता गोळा करून घेतलेला आहे, हा लाटायचा आहे. ज्वारीचं पीठ घातल्यामुळे जरासं कडेला असे थोडंसं स्क्रॅचेस पडत आहेत, तर हे पडले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्यानंतर मी डब्याच्या साहाय्याने, डब्याच्या टोपणाच्या साहाय्याने हे कापून घेणार आहे, का तर हे एकसारखे गोल होण्यासाठी कापायचे आहेत. हे कडेचे काढून टाकायचं आहे. हे आता तव्यावर टाकायचं आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यावर आता थोडंसं तेल सोडायचं आहे. नॉनस्टिक तवाच ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजता येतात, चिकटत नाही जेणेकरून, म्हणून आपण हा नॉनस्टिक तवा ठेवायचा आहे. तवा तापलेला आहे, सगळीकडे तेल लावलेलं आहे. तर आता भाजत घालायचं आहे. आता थोडं भाजत आल्यानंतर एक दोन मिनिटांनी तेल सोडायचं सगळीकडे, असं लावून घ्यायचं. तेल किंवा तूप सोडलं तरी चालते. मी इथे तेल सोडले. एक बाजू भाजलेली आहे, दुसरी बाजू अशीच भाजून घ्यायची. आता दुसरी बाजू भाजले का पाहू. हे पण भाजलेले. आता हे सर्व करण्यासाठी काढायचे आहे. तर मी एक प्लेट घेत मी काढते सर्व करण्यासाठी. आता मी दुसरं घालणार आहे, तर तेल थोडंसं सोडून सोडायचं आहे आपल्या चमच्याने, पसरून घ्यायचं आहे सगळीकडे. हे दुसरं माझं तयार आहे. तर आता मी हे भाजत घालते. आमचे पौष्टिक असे कांद्याच्या पातीचे पराठे तयार झालेले आहेत. कोणत्याही चटणीबरोबर आपण खाऊ शकता. ही आम्ही कढीपत्त्याची चटणी केलेली आहे, त्याच्याबरोबर किंवा लोण्याबरोबर खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, कोणत्याही प्रकारच्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.